परंतु पक्ष म्हणून करता पक्षामध्ये काही शिस्त पाहिजे ना. का पक्ष म्हणजे काय गावच्या ग्रामपंचायतची मेंबरशिपची बॉडी आहे काय? त्यामुळे पक्षानं ह्याची दखल घ्यायला पाहिजे होती. आणि परंतु मी प्रत्येक मीडियाला सांगितलं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शिस्त राहिलेली नाही, बेशिस्त झाला, बेताल झाले तिथं लोक. किंवा आम्हाला तुम्ही पक्षातून बाहेर जावा अशा प्रकारचे संकेत देण्यासाठीच अशा प्रवृत्तींना खतपाणी घालते काय की असं आमच्या आमच्या आम्हाला वाटलं म्हणून आम्ही पक्ष सोडून दिला. नाचता येणं अंगण वाकडं अशी एक आमची म्हण आहे ग्रामीण भागात.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, आपण पाहतात letsupp marathi. काही वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, Solapur जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघातील माजी आमदार Rajan Patil यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भाजपात प्रवेश होताना या भाजप प्रदेश कार्यालय परिसरामध्ये सर्वात जास्त गर्दी आणि जे कार्यकर्ते आले त्यांना हटवण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची अक्षरशः तारांबळ उडली होती. एवढी शक्ती कुठून निर्माण झाली कार्यकर्त्यांमध्ये भाजपात प्रवेश करताना?
ही जुन्या जाणत्या कार्य कार्यकर्त्यांच्या वडिलांच्या माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं एवढी जनता इथं आलेली आहे, नंबर एक. आणि नंबर दोन की भारतीय जनता पक्षाच्या केंद्राच्या नेतृत्व मोदी साहेब आणि राज्याचे नेतृत्व देवाभाऊ यांनी जी गेल्या पंधरा वर्षात या राज्यामध्ये काम केलेलं आहे, विश्वासार्हता निर्माण केली आहे, त्या विश्वासार्हतेचं ते मूर्ती म्हणतो उदाहरण म्हणलं तर वावगं होणार नाही.
चाळीस वर्ष एका पक्षात एकनिष्ठेने तुम्ही राहिलात, मात्र अशी काय घटना घडली, गोष्ट घडली की तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपात प्रवेश करावा असं वाटला?
आता त्याच्या बाबतीमध्ये न बोललेलं बरं.
नाही, पण जनतेला तर कळायला पाहिजे ना, कारण की प्रत्येक आरोप होतात की सत्तेच्या माध्यमातून अनेक लोक इकडनं तिकडनं जंप मारत असतात. मग नेमकं तुम्ही ते तसं केलंय का? सत्तेसाठी पळालात का?
ते आमच्या मतदारसंघात लोकांना माहिती आहे की आम्ही सत्तेसाठी काम करणारी माणसं आहेत का नाही ते. परंतु मी प्रत्येक मीडियाला सांगितलं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शिस्त राहिलेली नाही, बेशिस्त झाला, बेताल झाले तिथं लोक. आणि म्हणून करता त्याच्यामुळं पक्षाची मानहानी होत असती, पक्षाची नाचेकी होत असते आणि त्यामुळं आम्ही त्या पक्षापासून दूर राहायचं म्हणून करता हा निर्णय घेतलेला आहे.
शरद पवारांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे दुसरा गट निर्माण झाला त्यामुळे पक्षाला शिस्त राहील नाही असं म्हणता येईल का?
आता कदाचित तसंच म्हणावं लागेल, विश्लेषकांनी विश्लेषण करावं, पण माझं तर मत बहुतेक तसंच झालेलं आहे. कारण ते साहेब हे बरे अनुभवी होते, अनेक वर्ष ते काढले, त्यामुळे ते सगळ्यांना सांभाळून घ्यायचे, सगळ्यांना ऐकून घ्यायचे. पण आता मात्र तसं राहिलं नाही आहे दुर्दैवानं.
मग तुम्ही पक्षप्रवेश करण्याआधी भाजपमध्ये या संदर्भात कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतलं असेलच, मात्र अजित पवारांसोबत देखील तुम्ही काही चर्चा केली होती का?
अजितदादांबरोबर चर्चा केली नाही, पण वेळोवेळी अजितदादांना पक्षामध्ये खालच्या बाजूला काय चाललंय, कशा प्रकारे बेतल वक्तव्य काही मंडळी करतायत या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांच्या कानावर घातलं.
परंतु त्यांच्या कानावर घालून सुद्धा फारसा बदल झाला नाही. म्हणून करता आम्ही या निष्कर्षापर्यंत आलो की कदाचित पक्षश्रेष्ठीच आम्हाला नामावरण करण्यासाठी किंवा आम्हाला तुम्ही पक्षातून बाहेर जावा अशा प्रकारचे संकेत देण्यासाठीच अशा प्रवृत्तींना खतपाणी घालते काय की असं आमच्या आमच्या आम्हाला वाटलं म्हणून आम्ही पक्ष सोडून दिला.
थेट आरोप तुमचा पक्ष श्रेष्ठींवरती आहे का काही ठराविक लोकांवरती आहे की ज्यांनी अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती केलं तुमच्याबाबत वेगवेगळ्या इथं म्हणजे वेगळं कारण सांगून?
कोणी वक्तव्य केलं त्याचं मला काय घेणं घेणं नाही, परंतु पक्ष म्हणून करता पक्षामध्ये काही शिस्त पाहिजे ना. का पक्ष म्हणजे काय गावच्या ग्रामपंचायतची मेंबरशिपची बॉडी आहे काय? त्यामुळे पक्षानं ह्याची दखल घ्यायला पाहिजे होती आणि वेळीच जर हा पक्ष वेळीच त्याची दखल नाही घेतली तर पुढच्या काळामध्ये यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
यशवंत माने यांचा पराभव तुम्हाला जास्त जीवावर लागला असं बोललं जात आहे.
आज नाही, यशवंत मानेचा पराभव झाला तो मला नक्की जिवार लागणार, कारण त्यावेळा नेतृत्वाने ताकद दिली, यशवंत मानेनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणली, तरीसुद्धा आमचा पराभव झाला. एका चांगला कर्तृत्ववान आमदार कार्यापासून मुकला, त्याच्यामुळे मला शैल लागलंच, कारण तो माझ्यामुळं पराभव झाला होता, कार्यकर्त्यामुळं नव्ह किंवा संघटनेमुळं काय नाही, कारण अनेक वर्ष आमच्या हातात सत्ता असल्यामुळं निगेटिव्ह वोटिंग ज्याला म्हणतात तसं लोकांनी निगेटिव्ह वोटिंग केलं, त्याचा प्र त्याचा फटका आमच्या आमदारला आणि जनतेला बसला. आज एक वर्ष झालं, सरकार वर्ष झालं आमदार येऊन, अजूनही या तालुक्यामध्ये एक रुपयाचा सुद्धा निधी आणण्यामध्ये समर्थ हे लोकप्रतिनिधी झालेले लोकप्रतिनिधी झालेले नाहीत.
आता चाळीस वर्षामध्ये जी विचारसरणी होती, पुरोगामी विचारसरणी म्हणा किंवा ती विचारसरणी सोडून आता वेगळ्या भाजपाची विचारसरणी तुम्हाला आता म्हणजे तिची काळजी घ्यावी लागेल, तशा पण तुम्हाला आता म्हणजे आपलं दिशा ठरवावी लागेल.
काय काय विचारसरणी काय आहे लोकांनी म्हणलेले, काय विचारसरणी भाजपची? हिंदुत्ववाद नाही तर राष्ट्रप्रेम आहे, राष्ट्रप्रेम आहे. राष्ट्रप्रेम सगळ्यांनाच पाहिजे ना. लोक म्हणतात हिंदुत्ववाद, हिंदुत्व पहिला पहिला देश, पहिला भूमी, मग देश ही आहे. आणि हे तर आम्हाला शाळेतच शिकवली, वंदे मातरम वगैरे म्हणायला शाळेत शिकवलं आम्हाला लहानपणी एवढं असताना, त्यामुळं ते काय आमच्या अंगवळणीच आहे.
एकच वादा अजितदादा अशा घोषणा तुमच्या कार्यकर्त्यांच्या तोंडपाठ होता, मात्र आज ज्यावेळेस भाजपा प्रदेश कार्यालयात ज्या घोषणा येत होत्या, एकच दादा कमळ दादा अशा पद्धतीच्या घोषणा ऐकायला मिळत, म्हणजे एकदम वेगळी कार्यकर्ते सुद्धा आता भावना बदललेली थोडक्यात तुमच्या पाठीमागे उभं राहून.
लोक फार हुशार झालेत आता, जे करतो तर करतात त्याचाच जयघोष करतात.
बाकीच्यांचा करत नाहीत. म्हणून कर्तृत्ववान आहेत. जय आपले जयाभाऊ आमचे पालकमंत्री आहेत, ते कर्तृत्ववान आहेत. आमचे देवाभाऊ आहेत मुख्यमंत्री आहेत, ते कर्तृत्ववान आहेत. मोदी साहेबांना तर देशानं ना जगानंच सर्टिफिकेट दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही देण्याची काही आवश्यकता नाही. त्यामुळं ते लोकांच्या हृदयामध्येच बसलेलं आहेत.
आता तुमच्या पक्षप्रवेशामुळे विरोधकांचं म्हणजे ज्यावेळेस बातमी आली की तुमचा पक्षप्रवेश भाजपात होतोय, त्यानंतर विरोधकांनी असं म्हटलंय की भाजप हा सहकारी पक्ष, त्यांचे जे मित्र पक्ष आहे शिवसेना आणि अजित पवारांचा Rashtrawadi Congress पक्ष, त्यांच्याच लोकांना आपल्या पक्षात घेऊन ते पक्ष संपवण्याची तयारीत आहे.
कसं असतं, नाचता ना अंगण वाकडं, अशी एक आमची म्हण आहे ग्रामीण भागात. तद्वत आपला आपला पक्ष मोठं करणं हे प्रत्येक पक्षाची जबाबदारी आहे. तशी त्याही पक्षाने आपल्या पक्षाची लोक आपल्याच पक्षात राहावे ही जबाबदारी कुणाची आहे? त्या नेतृत्वाची आहे. त्यामुळं त्यांनी आता आत्मपरीक्षण करावं की आपले लोक का निघून चालले. अजून खूप लोक जाणार आहेत, एवढ्यावर थांबलेलं नाही. ये तो झाकी है और बहुत कुछ बाकी है. त्यामुळं त्यांनी त्यांनी आता आत्म, मी फार लहान माणूस आहे, मी काय बुद्धीने फार नाही आहे, परंतु आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. एकदा मंथन बैठक घ्यावी असा माझा त्यांना सल्ला आहे.
स्थानिक स्वराज स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरं तर Rashtrawadi Congress पक्ष हा सर्वात मोठा पक्ष तुमच्या जिल्ह्यात होता, मतदारसंघात तर नाव. मग आता येत्या काळामध्ये टक्कर नेमकी तुमची कोणासोबत असणार, भाजपा वर्सेस?
आता विरोधाबद्दल टक्कर द्यायचा का विरोधच राहिला नाही आमच्या जिल्ह्यातच. हां हां त्याच्या आहे बोगे बोयत.
अच्छा,
हां हां ज्यांना समाजामध्ये शून्य किंमत आहे, फक्त पेपरबाजी करणे, भाषण करणे, मोठ्या मोठ्यानं भाषण करणे, हे असली माणसं आहेत. हे लोक त्यांची भाषणे करमणूक म्हणून करता बघतात. पूर्वीच्या काळामध्ये आमच्या खेडेगावात तमाशे वगैरे असायचे, आता ते दुर्दैवानं बंद झाले. म्हणून करता आता मीडियावर हे बघतात, चांगला चाललाय म्हणतात, ते आठवण त्या लोकांना यायला लागली. पूर्वी जत्रत होता, आता कार्यक्रमात हे चालू आहे आणि ती मनोरंजन म्हणून करतात. उद्याच्या निवडणुकीला कळून येईल.
म्हणजे उमेश पाटलांचे जिल्हाध्यक्ष पद दिल्यानंतरच असं राजकारण घडत गेलं असंच म्हणायचं आहे थोडक्यात.
फार बारक्या माणसाबद्दल मी बोलत नाही हो. एवढ्या मो बारक्या लोकांचे तुम्ही का मोठे करा लागला? तुम्ही एकदा या, तिथं संरक्षण करा की मॉस लीडर कशाला म्हणतात ते, आणि मग कुणाचं काय कौतुक करा ते करा.
मग Solapur मध्ये फक्त कमळ दिसणार.
बिलकुल. मोहोळ तालुक्यात सोडा, Solapur जिल्ह्यात बँका असो, सहकारी संस्था असो, साखर कारखाने असो, स्वराज संस्था असो किंवा एखादी दूध डेअरी असो, कमळाशिवाय दुसरं काय दिसणार नाही. पाऊस भरपूर झाला आमच्या इकडे.
म्हणजे स्वबळावरती तुमची देखील तयारी असू शकते जर वेळ दिली पक्षाने जर सांगितलं.
पक्षाने जर तशी संधी दिली तर स्वबळावर पैकीच्या पैकी उमेदवार आमचे निवडून येतील.
धन्यवाद तुम्ही letsup सोबत बोलल्याबद्दल. प्रशांत गोडसे, letsupp marathi, Mumbai.